मनोज रांगे पाटील यांनी आपलं आंदोलन पुढे ढकलावं अशी विनंती आता भाजपच्या वतीनं करण्यात आली आहे. भाजपचे मुख्य प्रवक्ते keshav upadhye यांनी या संदर्भातली विनंती मनोज रांगे पाटील यांना केली. मुंबईमध्ये गौरी गणपतीचं मांगल्य आणि असा सण असताना जनजीवनाची घडी विस्कळीत होऊ नये यासाठी हा मोर्चा, हे आंदोलन पुढे ढकलण्याची विनंती भाजपकडून केली जाते आहे. आणि भाजपने जी विनंती केली आहे त्या संदर्भात आता मनोज रांगे पाटील ABP Majha सोबत बोलतात, आपण थेट जाऊयात.
मराठा आंदोलक मनोज रांगे पाटील आपल्याबरोबर आहेत. जरांगे पाटील, भाजपनं विनंती केली आहे keshav upadhyeयांनी की गणेशोत्सवाचा काळ आहे, मनोज जरांगेंनी हे समजा आंदोलन टाळावं. थोडक्यात त्यांचं म्हणणं आहे की तिथे खूप गर्दी होईल आणि भाजपने तशी विनंती केलेली.
नाही, ते उपाध्ये साहेबांनाही सांगतो मी, उपाध्ये साहेबच ना, त्यांनाही सांगतो की काही अडचण नाही आहे, आम्ही शांततेत येतोय आणि बाप्पाकडं साकडं घालतोय आम्ही की आमच्या गोरगरिबांच्या लेकराला न्याय मिळू द्या म्हणून. काही अडचण येणार नाही, आम्ही शांततेत यायलो, पहिल्यांदा आलतो तसे शांततेत येणार आहेत आणि गोरगरिबांना आरक्षण मिळवण्यासाठी खूप दिवसापासून आपण वेळ दिला आहे.
गणेशोत्सवाचा काळ आहे, थोडं आंदोलन पुढे ढकलावं असं त्यांचं म्हणणं पण.
नाही, आंदोलनाची तारीख 4 महिन्यापूर्वी डिक्लेअर झालेली आहे आणि fadnavis साहेबांना आपण 2 महिन्यापूर्वी सांगितलं होतं. हे लोकांच्या लक्षात आलंय की सांगितलेलं होतं म्हणल्यावर जाणून बुजून दिलं नाही आणि आता काहीतरी चालबाजी करायलेत की पुढं ढकला ना असं करा. तुम्हाला अगोदरच वेळ दिला होता.
आपला शिवाजी महाराजांचे आपण मावळे आहोत, त्यामुळे गणेशोत्सवाचा काळ आहे, हिंदूंचा सण आहे, याच्यात कोणी आंदोलकांनी खोडा घालू नये असं मुख्यमंत्री म्हटलेले आहेत.
कोणी घातलाय खोडा आणि कोणी नाही घातला हे आता मात्र जनतेनं सिद्ध केलेलं आहे. आम्ही घातलाय का त्यांनी घातलाय. त्यांना जर खोडा घालायचाच नसता, त्यांना जर काही राईट करत ते घडूनच आणायचं नसतं आणि गोरगरिबाला आरक्षणच द्यायचं असतं तर त्यांना 4 महिन्यापूर्वी सांगितलेलं आहे आम्ही आरक्षणाचा विषय 26 ऑगस्टच्या आत संपवा म्हणून, नाही संपवला त्यांनी, खोडाच ते घालतायत. आणि आता हिंदूच्या सणावारात अडचणी आणायचं काम आम्ही नाही, ते fadnavis साहेब करतात. कारण त्यांना जर खोडा आणायचा नसता, अडचणी आणायच्या नसत्या, त्यांनी हा विषय 4 महिने आधीच संपवला असता.
हिंदूंचा सण आहे, त्याच्यात विघ्न आणू नये असे मुख्यमंत्री म्हणले.
आता हिंदूच सण आहे का, ओबीसीचा म्हणायला पाहिजे होता मग त्यांनी. आता ओबीसीचं रक्त आहे म्हणल्यावर म्हणजे सोयीनुसार नाही वागावं fadnavis साहेबांनी. म्हणजे द्यायच्या जीवावर आलं म्हणून काहीतरी बोलायचं, हिंदू म्हणायचं, मराठ्याचं आंदोलन असलं की शिवरायाचे मावळे म्हणायचं आपण, म्हणजे जे ते जोडायचे. चाल लय दिवस चलत नसती, बिगडे चालबाज लय दिवस चलत नसतं. त्यामुळे fadnavis साहेबांनी सगळ्यात महत्त्वाचं शहाणं व्हावं आणि त्यांनी मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करावी. कारण दोष त्यांचा आहे, त्यांच्या लक्षात आले, चूक आपली आहे. कारण आपल्याला सांगून आपण दिलं नाही, वेळ 2 वर्षात दिला तरी दिलं नाही, 2 महिन्यापूर्वी फोन लावून सांगितलं होतं की द्या तरी दिलं नाही. आणि आता मराठ्यांची मागणी पण रास्ताही खरी आहे, ओबीसी त्यांचे गॅजेटेर येतं.